बघा, एका काटकोन त्रिकोणाच्या पाया आणि उंची यांच्यातील फरक 7 सेंटीमीटर आहे आणि त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ 30 चौसेमी आहे, तर त्रिकोणाची परिमिती किती असा प्रश्न विचारला. प्रश्न कसा सोडायचा सर? काही गोष्टी अनुमान, तर्क, गेस किंवा पर्यायाचा आधार घेऊन सोडाव्या लागत असतात लेकरांनो. काटकोन त्रिकोण याचा असा अर्थ की ज्यामधील एक कोन हा काय असतो? काटकोन त्रिकोणातील एक कोन हा 90 अंशाचा असतो. लक्षात घ्या, हा उदाहरणार्थ काटकोन त्रिकोण आहे. हा ABC काढलेला जो त्रिकोण आहे काटकोन त्रिकोण आहे, ज्यामधील कोन मापकोन बी हा 90 अंशाचा आणि मापकोन ए प्लस मापकोन सी हे दोन कोन 90 अंशाचे, 90 आणि हे 90, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज काय असते? 180 अंश असते. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. आता प्रश्न असा की या प्रस्तुत काटकोन त्रिकोणामध्ये पाया आणि उंची यातील फरक 7 सेंटीमीटर. मग काही गोष्टी गेस, अनुमान, तर्क या साहाय्यानं सोडवायच्या कशा? तर लेकरांनो, इथं हा पाया उदाहरणार्थ 5 सेंटीमीटर आहे आणि उंची, ही उंची, हिला हाईट म्हणू आम्ही, ही उंची 12 सेंटीमीटर आहे असं गृहीत धरा. 12 आणि 5 मध्ये फरक 7चा येत आहे. आता हा जो हायपोटिनस, ज्याला आम्ही कर्ण म्हणतो, किती बाबा, याचा शोध कसा घ्यायचा? त्यासाठी पायथागोरस प्रमेय काय म्हणते बघा, त्याचा आधार घ्या. पायथागोरस काय म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग अधिक उंचीच्या वर्गाच्या प्रमाणात असतो. हा कर्ण किती? आता आम्ही गेस केलेला पाया 5, 5चा वर्ग करा. आम्ही गेस केलेली उंची 12, 12चा वर्ग करा.
5चा वर्ग 25 सर, 12चा 144. हा गुणाकार किती हो? तर 5 आणि 4 9, 4 2 6, 169 हा गुणाकार. आम्हाला नुसता कर्ण पाहिजे म्हणून हे वर्ग, हे जी संख्या आहे वर्गमुळात टाका. 169चं वर्गमूळ 13 सेंटीमीटर. हा काय प्राप्त होतो? कर्ण आम्हाला प्राप्त होतो. हे वर्गपद घालवण्यासाठी ही संख्या वर्गमुळात. मग कर्ण प्राप्त झाला. कर्ण किती? तर 13 सेंटीमीटर हा आम्हाला कर्ण सापडला. आता परिमिती काय? त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती. त्या काटकोन त्रिकोणाची परिमिती किती सर? हा तुमच्या मनात निर्माण झालेला प्रश्न. परिमिती म्हणजे काय? तर तिन्ही बाजूंची बेरीज. पहिली बाजू 5, दुसरी 12 अधिक स्वरूपात. त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूची बेरीज असते. अनवधानानं गुणाकाराचं चिन्ह मांडलं होतं, सॉरी, लक्ष द्या. आता कर्ण, कर्ण किती? 13, म्हणजे 12 आणि 5 17, 17 आणि 3 20 10 30, 30 सेंटीमीटर ही विचारल्या काटकोन त्रिकोणाची परिमिती असेल. एखाद्या वेळेस पडताळा घ्यायचा असला, क्षेत्रफळ गणित काय म्हणते की क्षेत्रफळ आहे 30 चौसेमी. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लेकरांनो, 1/2 पाया गुणिला उंची. 1/2 पाया आहे 5 आणि उंची आहे 12. हा भाग गेला सर 6 न, म्हणजे 1 गुणिला 5 गुणिला 6, 5 सख 30 चौसेमी हे क्षेत्रफळ येताना दिसते. पडताळा योग्य. परिमिती विचारली. परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूची बेरीज असते. 5 पाया, 12 उंची, 13 कर्ण. 12 आणि 5 17, 17 आणि 13 30 सेंटीमीटर ही परिमिती. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. प्रत्येक वेळी होणाऱ्या भरतीमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत ग्रुपमधल्या लेकरांना यश हे मिळतेच, असा अनुभव, असा विश्वास. तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या शंका कुशंका बिंदास विचारता येतील, समजून घेता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही.
ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.